लग्नाचं कायदेशीर वय पूर्ण झालं नसलं, म्हणजेच एकवीस वय पूर्ण झालं नसलं तरीही ते दोघे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू शकतात. कोर्टाच्या या निर्णयाची सध्या सगळीकडे चर्चा होतीये. प्रकरण आहे राजस्थानमधलं. राजस्थानच्या कोटामधला एक मुलगा ज्याचं वय होतं एकोणीस वर्ष आणि मुलीचं वय होतं अठरा वर्ष. दोघेही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायचे. दोघे सुद्धा या संदर्भात लिव्ह इन अग्रीमेंट करून एकत्र राहायचे. आता या दोघांच्या कुटुंबाला त्यांच्या एकत्र राहण्याचा विरोध होता. दोघांच्या घरच्यांनी त्यांच्या नात्याला एकत्र राहण्याला विरोध केला. या दोघांचे घरचेच त्या संदर्भात त्यांना धमक्या द्यायचे, जीवे मारण्याच्या धमक्या द्यायचे असा आरोप या दोघांनी केला होता. सुरक्षेसाठी हे दोघेही पहिले पोलीस स्टेशनमध्ये गेले. पोलिसांनी दोघांना कुठलीही सुरक्षा दिली नाही म्हणून हायकोर्टाचा दरवाजा दोघांनी ठोठावला आणि हायकोर्टामध्ये त्यानंतर हे सगळं प्रकरण गेलं. यावेळी राज्य सरकारने युक्तिवाद केला. राज्य सरकारने काय म्हटलं तर दोघांचंही कायदेशीर वय पूर्ण नाहीये, म्हणजेच एकवीस वर्ष दोघांना पूर्ण नाहीये, त्याच्यामुळे दोघंही एकत्र राहू शकत नाही, त्यांना एकत्र राहण्याची परवानगी देऊ नये. पण कोर्टाने, राजस्थान हायकोर्टाने या राज्य सरकारचा युक्तिवाद फेटाळला आणि काय म्हटलं तर राजस्थान हायकोर्टाने यावेळी आर्टिकल ट्वेंटी वनचा, आर्टिकल एकवीसचा उल्लेख करत असं म्हटलं की कुणाच्याही वैयक्तिक स्वातंत्र्याला गदा आणता येणार नाही. लग्न करण्याची पात्रता हा एक वेगळा निर्णय आहे आणि दोघांच्या वैयक्तिक आयुष्यातले दोघांचे निर्णय हा एक वेगळा मुद्दा आहे. त्याच्यामुळे त्या दोघांनी अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर, ते दोघं अडल्ट झाल्यानंतर त्यांनी काय करावं हा स्वतंत्र त्यांचा मुद्दा आहे. कुणाच्याही अशा प्रकारे मूलभूत अधिकारांवर गदा आणता येणार नाही असं यावेळी राजस्थान हायकोर्ट म्हणाला. एकूणच राजस्थान हायकोर्टाच्या या निर्णयाची सध्या सगळीकडे चर्चा होतीये. तुम्हाला काय वाटतं लिव्ह इन रिलेशनशिप बद्दल राजस्थान हायकोर्टाने जे जो निकाल दिलाय त्याबद्दलचं तुमचं मत कमेंटमध्ये सांगा. Lokmatला लाईक, फॉलो, शेअर केलं नसेल तर तेही करायला विसरू नका.